केपे police स्थानकाच्या हद्दीतून बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 26 वर्षांच्या सख्ख्या भावानं अल्पवयीन बहिणीवर गेल्या 5 वर्षांपासून बलात्कार केल्याची तक्रार police स्थानकात दाखल झाली आहे. 17 वर्षांच्या मुलीनं दिलेल्या या तक्रारीनुसार तिचा भाऊ वयाच्या 12व्या वर्षांपासून तिच्यावर बलात्कार करत आहे. बहिणीला जवळच्या जंगलातील एका झोपडीत नेऊन तो हे दुष्कृत्य करत होता. याविषयी घरात सांगितल्यावर आईनं तिला गप्प बसण्यास सांगितलं, कारण एकटा भाऊच कमावत आहे, तो चिरेखाणीवर मजुरी करून 8 जणांचं कुटुंब सांभाळत आहे, त्यामुळे त्याला विरोध करणं योग्य ठरणार नाही असा सल्ला तिच्या आईनं तिला दिला होता, असं या तक्रारीत नमूद करण्यात आले. या भावानं मोठ्या बहिणीवर देखील असेच अत्याचार केल्याचा आरोप तिनं केला आहे. त्यामुळे ती बहीण कंटाळून मडगावात एका ठिकाणी राहून घरकाम करत आहे. पण रक्षाबंधनाच्या दिवशी तिला घरी बोलावून भावानं तिला जबर मारहाण केल्याचा आरोप तिच्याच ओळखीच्या व्यक्तीनं प्रसारमाध्यमांसमोर केला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या प्रतिमा कुथिनो यांनी पोलिसांना तक्रार नोंदवून घेण्यास सांगितलं. दरम्यान या तक्रारीची गंभीर दखल घेऊन संशयित तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.